नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 26 ऑगस्ट 2025 रोजीच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली या ठिकाणी अवकालेले 300 क्विंटल जास्तीत दर 5600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5450 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेले 351 क्विंटल जास्तीत दर 5890 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे या ठिकाणी अवकालेले 200 क्विंटल जास्तीत दर 5840 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5700 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पाचोरा जळगाव या ठिकाणी अवकालेले 70 क्विंटल जास्तीत दर 5725 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे दिग्रस यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर 5855 रुपये क्विंटल जात आहे.